शेतात मजुरीकरिता गेलेल्या मायलेकी गेल्या पुरात वाहून, मुलगी सुखरूप. akola जिल्ह्यातील काही भागामध्ये गुरुवारी जोरदार पावसाने हजेरी लावली आणि या दरम्यान मूर्तिजापूर तालुक्यातील कंजरा येथील कमळगंगा नदीला अचानक पूर आला आणि यामध्ये या शेतात मजुरी करून घरी परतणाऱ्या मायलेकी वाहून गेल्याची घटना घडली आहे. रेखा रमेश मते वयवर्ष 43 असे वाहून गेलेल्या महिलेचे नाव आहे आणि कुमारी साक्षी रमेश मते ही 18 वर्षीय मुलगी झाडाला अडकल्यामुळे तिला वाचवण्यात यश आले आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार कंजरा येथील रेखा रमेश मते व कुमारी साक्षी रमेश मते या दोघीही मायलेकी शुक्रवारी दुपारी 1 ते 2 वाजेच्या सुमारास शेतातील मजुरी करून घरी परतल्या आणि परतत असताना अचानक पाय घसरून तालुक्यामध्ये गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे कमळगंगा नदी दुथडी भरून वाहत असतानाच अचानक आलेल्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये मुलगी साक्षी ही झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात यश आलं आहे. तर रेखा मते यांचा शोध बचाव पथकाकडून शोध घेणं युद्ध पातळीवर सुरू आहे. घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्यासह आपत्कालीन पथक दाखल झाली आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtizapur.
मला सांग, तू कुठे चालली होती?
आम्ही शेतातून येत होतो.
अच्छा. आणि काय झालं मग नेमकं?
हात घसरले आमचे.
अच्छा.
पाय.
शेतातून येत होते. साधारण किती वाजता तुम्ही साधारण शेतात गेले होते?
सकाळी 8 वाजता गेलो होतो आणि तिथून 2-2:30 वाजता घरी येत होतो.
हं, हं.
नदीतून हात पाय घसरले.
अच्छा. आणि पूर जास्त आला होता, पाणी जास्त होतं?
एवढं आलं होतं पाणी.
पण एवढं पाणी होतं. बरं. आणखीन कोण होतं तुझ्यासोबत?
आई आणि मी.
आई आणि तू दोघीच जणी होत्या?
हो.
बरं. आणि तू कशी काय
मी झाडाला अटकली आणि वाडीतून आली.
हं. आणि नंतर काय झालं नेमकं, काय घटना घडली आणि पूर्ण एक सांगू शकते का तू?
आई आणि मी आम्ही येणार होतो दोघी पण बाहेर, म्हणजे रस्त्यावरच येणार होतो. तेव्हा आईचं आणि माझे पाय घसरले, शेवाळ तिथं खाली आणि आई आणि आम्ही तोल दोघीचा पण नदीकडे गेला आणि हात सुटून गेले आमचे.
हं.
मग मला काही माहीत नाही त्याच्या.
ठीक आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.